नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव फॅशनच्या दुनियेत गुरफटलेली ती, भाग एक. दीपिका एक हाऊसवाईफ होती. तिचं व तिच्या नवऱ्याचं म्हणजे अमोलचं सगळं काही चांगलं होतं. दीपिका गावाकडील होती, पण साधी राहणीमान, उच्च विचारसरणी असणारी होती. काटकसरी स्वभावाने संसार बारकाईने करत होती. अमोल तिच्या हातात महिन्याचा पगार देत, त्यातून ती घरातील खर्च व भाजीपाला यासाठी वापरत, पण स्वतःसाठी एक रुपयाही खर्च करत नसे. जास्तीत जास्त सेव्हिंग कशी होईल याकडे तिचं लक्ष होतं, कारण हायफाय सोसायटीमध्ये दोघांनाही घर घ्यायचं होतं. दोघांचंही तसं स्वप्न होतं. तिच्या नवऱ्याला तिच्यावर खूप विश्वास होता की आपली बायको काटकसरीने संसार करेल. त्यामुळे घरातील जबाबदारी तिच्यावर सोपवून तो निर्धास्त कामावर जाई, कारण दीपिका नवऱ्याच्या सुखातच स्वतःचं सुख मानत. अमोल दीपिकाला नेहमी म्हणत की तुलाही काही आवडलं तर घेत जा, पण दीपिकाला साधं राहणं आवडे. तिच्या नवऱ्याकडून अपेक्षाही खूपच कमी होत्या. तिलाही वाईपट खर्च करणे आवडत नसे. तिचे सासू सासरे गावाला राहत होते, पण नणंद मात्र तिच्याजवळच राहायला होती. तिचं नाव अपूर्वा, जी स्वतःच्या दुनियेत असे. स्वच्छंदी आयुष्य जगणे, भरपूर शॉपिंग करणे, सारख्या हॉटेल्सला जाणे व भरपूर फिरणे. ती घरात जवळजवळ नसायचीच. अपूर्वाचा नवरा खूपच साधा होता. तो अपूर्वाकडे घरखर्चासाठी पगार आणून देत व तिला नेहमी बजावून सांगे, अपूर्वा पैसे खूप काळजीपूर्वक वापर, कारण यातून मी घराचे हप्ते पण देतोय, तुलाही मी महिन्याला मोठी रक्कम देतोय. सगळा घरातील खर्च करून जेवढी रक्कम उरेल तेवढी रक्कम सेव्हिंग कर. अडचणीच्या काळात आपल्याला कोणाजवळ हात पसरायला नको. आज सकाळीच अपूर्वाला तिच्या मैत्रिणीचा कॉल आला, जी तिच्या श्रीमंत मैत्रिणीमधील एक होती. अपूर्वा, गोव्याला जायचा प्लॅन केलाय सगळ्यांनी. अपूर्वा ट्रिपचं नाव ऐकताच खूप खुश झाली. अपूर्वा, हो जाऊया, किती दिवसांची आहे? मैत्रीण, एक आठवड्यासाठी चाललोय, तुला काही प्रॉब्लेम नाही ना? ती मैत्रीण म्हणाली. अपूर्वा, अगं मला कसला प्रॉब्लेम, मी नक्कीच येणार. दोघींचं बोलणं झालं. अपूर्वाने फोन ठेवून दिला. ट्रिपचं ऐकून अपूर्वाने सेंट्रल मॉलला जाऊन खरेदी करण्याचा प्लॅनिंग केला. अपूर्वाच्या नवऱ्याचा पगार लाखोमध्ये होता, पण अपूर्वाची सवय होती की पैसे वाचवण्यापेक्षा ते उधळता कसे येतील. नवऱ्याचं ऐकेल ती कसली अपूर्वा. अपूर्वाने स्वतःचंच खरं केलं व तिला हवं तसं करू लागली, तेही नवऱ्याला काही कळू न देता. माहेर जवळ असल्याने अपूर्वाचं जाणं येणं सारखं असे. आजही ती माहेरी आली.
अपूर्वा दीपिकाला म्हणाली, वहिनी तू किती बोर राहतेस ग. ना तुला ड्रेसिंग सेन्स आहे ना मेकअप. अगं छान राहावं जरा. आजच्या काळातही तू किती साधी राहतेस. मी उद्या शॉपिंगला चालले. यांनी कालच पैसे दिलेत मला. तूही येशील का? चल, तुलाही कळेल कसं राहावं ते. दीपिका, नाही हो ताई, मला नाही जमणार उद्या. काम पण भरपूर आहे मला. बरं नका येऊ, पण उद्या माझा स्वयंपाक बनवून ठेवा, कारण मी उद्या लवकरच शॉपिंग करायला जाईन. आणि हो, आज काय केले जेवायला? खूप भूक लागली आहे. दीपिका, ताई मी आणते ताट करून, दोघी जेवू. जेवण करून अपूर्वा घरी निघून गेली. तिला घरातील काम करण्याचा कंटाळाच. आठवड्यातून चार दिवस नवऱ्याला बा बाहेरच जेवण करायला सांगे. ती माहेरी येत असे व जेवण तिथेच करत. असं तिचं रुटीन बसलं होतं. दुसऱ्या दिवशी अपूर्वा माहेरी आली वहिनीला शॉपिंग दाखवायला. आधी दोघींनी जेवण केलं. दीपिका अवाक होऊनच बघत होती, कारण खूपच खर्च अपूर्वाने शॉपिंगवर केला होता. सेलिब्रिटी टाईप पर्स, ड्रेस, मॅचिंगचे सँडेल एवढी खरेदी तिने एका दिवसात केली होती. अपूर्वा, शॉपिंग केली की दिवस कसा आनंदात जातो. तुम्ही पण शॉपिंग करत जा, दादाकडून घेत जा पैसे. अपूर्वा दीपिकाला म्हणाली. दीपिका, ताई हे पैसे देतात पण मला साधंच राहायला आवडतं.
अपूर्वा, वहिनी खर्च करायचा स्वतःसाठी जरा, छान राहायचं. अपूर्वा दीपिकाला म्हणाली. वहिनी मी निघते, जेवण छान झालं होतं. असं म्हणत अपूर्वा निघून गेली. दीपिकाने एवढा खर्च बघून मात्र डोक्यावर हात मारून घेतला. तिने अमोलला सांगून अपूर्वाचे डोळे उघडावेत असं दीपिकाला वाटत होतं, कारण ती जर काही म्हणायला गेली तर अपूर्वाला राग येईल असं दीपिकाला वाटत होतं. ती अमोल घरी येण्याची वाट पाहू लागली. काय होईल पुढे? दीपिका समजावून सांगू शकेल का नंदेला? अनावश्यक खर्चामुळे अपूर्वाला कोणत्या आर्थिक समस्येला तर सामोरे जावे लागणार नाही ना? बघूया पुढील भाग दोनमध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहील. पुढील भागाची लिंक तुम्हाला याच चॅनलवर उपलब्ध होईल. Keep watching, keep support. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.